सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात महिला मुलींवरील अत्याचार वाढलेले असून एकतर्फी प्रेमातून एकानं तरुणीवर धारदार शस्त्रानं हल्ला केला, तर वेगवेगळ्या भागात अल्पवयीन मुलींसह विवाहितेवर बलात्कार करण्यात आलेला असून सिडको भागातील दोघींचा विनयभंग करण्यात आलेला आहे. याबाबत पोलीस दप्तरी वेगवेगळ्या नोंदी करण्यात आल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिरावाडीतील म्हसोबा मंदिर परिसरात राहणारी 20 वर्षीय तरुणी गुरुवारी सकाळच्या सुमारास आपल्या घरासमोर अंघोळीचे पाणी तापवत असताना अनिल ज्ञानेश्वर तांदळे या युवकानं तिला गाठून लग्नाची मागणी घातली. यावेळी युवतीनं माझं लग्न ठरलं आहे, तुझ्याशी लग्न करणं शक्य नाही असं सांगितलं. त्यावेळी माझी नाही तर तू कुणाचीच नाही असं म्हणत संतप्त युवकानं एकतर्फी प्रेमातून पीडितेवर धारदार शस्त्रानं वार केले. या घटनेत जीवे ठार मारण्याची धमकी देत संशयितानं पीडितेच्या गालावर आणि हातावर वार केले असून त्यात तरुणी जखमी झालेली आहे. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तर बलात्काराची पहिली घटना मखमलाबाद शिवारात घडली. अल्पवयीन मुलगी बुधवारी दुपारच्या सुमारास घरात एकटी असताना संशयित गोटल्या उर्फ भाऊसाहेब काबू तांदळे यानं तिच्यावर बलात्कार केला. मुलीनं आरडाओरड केला असता संशयिताने पळ काढला. मुलीच्या आवाजानं धावून आलेल्या नागरिकांमुळे हा प्रकार उघडकीस आलेला आहे. याबाबत पालकांनी पोलिसात धाव घेतली असून उपनिरीक्षक गावित पुढील तपास करत आहे. तर दुसरी घटना महामार्गावरील समर्थनगर भागात घडली आहे. या घटनेत ललित रवींद्र चौधरी या संशयितानं विवाहित महिलेस प्रेमाच्या जाळ्यात अडकवून वेळोवेळी बलात्कार केला आणि ब्लॅकमेल करत 50,000ची खंडणी वसूल केल्यानं हा प्रकार थेट पोलिसात पोहोचला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.